नगरपंचायतीची सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज एक ठिकाणी आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय अजितदादा पवार, आपल्या विभागाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार माजी मंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी भाजपच्या वतीनं आपल्या सगळ्यांना चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, चांगल्या कार्यकर्त्यांचं मूठ बांधून आपल्या पाठीशी उभे राहिले ते सन्माननीय अतुलजी ब्रह्मभट, या नगर परिषदेच्या नगरपंचायतीच्या न भावी नगराध्यक्ष आदरणीय मोनिकाताई बानखेले, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सहकारी आदरणीय सर्वच बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत, जिल्ह्याचे सरचिटणीस, राज्याचे सरचिटणीस आणि आपण सर्वजण. खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की कार्यक्रम जरासा लवकर चालू झाल्यामुळे अन्यथा बसायला इथं जागा पुरली नसती. असो अनेक सभा आज दादांच्या आहेत. आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये तीन सभा असल्यामुळं मी जास्त काही बोलणार नाही. मी दादांना आणि आपल्या सगळ्यांना आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो की मंचर नगर पंचायत ही गेल्या दोन वर्षापूर्वी स्थापन झाली. ही स्थापन झाल्याच्यानंतर आपण सगळ्यांनी पाहिलं की पूर्वी ग्रामपंचायत असताना फक्त पाच आणि दहा लाख रुपये पंधरा लाख रुपयाच्या निधीसाठी आमची चढाओढ असायची, परंतु आता पंचवीस कोटी पन्नास कोटी या प्रकारचा निधी या ठिकाणी यायला लागलाय. याचं कारण एका बाजूला वळसे पाटील आणि दुसऱ्या बाजूला मी, आम्ही दोघे जरी विरोधी पक्षात होतो तरी त्यांनी पन्नास कोटी आणले, मी पन्नास बावन्न कोटी रुपये आणले, जवळ एकशे तीन कोटी रुपयाची कामं दीड दोन वर्षामध्ये या मंचर शहराला मिळाली. आज मला दुसरं अभिमानानं सांगावं असं वाटतं, आपल्या मतदारसंघामध्ये अनेक नगर परिषद आहेत, नगरपंचायती आहेत, नगरपालिका आहेत, परंतु मंचर ही एकमेव नगर पंचायत आहे ज्या ठिकाणी आम्ही अतिशय चांगलं नाट्यगृह या ठिकाणी उभं केलेलं आहे. कुठं चाकणला तुम्हाला दिसणार नाही, जुन्नरला नाही आहे, शिरूरला नाही आहे, आळंदीला नाही, खेडला नाही, परंतु मंचरला त्याची आपण निर्मिती केलेली, लवकरात लवकर ते काम पूर्ण होत आहे. अनेक कामं, भाजी मंडई आपण या ठिकाणी उभी केली, त्याला जवळजवळ आता दीड दोन कोटी रुपये आपण खर्च केले. आपण समोर पाहताय एक शॉपिंग कॉम्प्लेक्स, साडेचार कोटी रुपयाचं शॉपिंग कॉम्प्लेक्स आपण उभं केलेलं आहे. या सगळ्या सुविधा फक्त नगरपंचायत आणि त्याच्यानंतर सन्माननीय वळसे पाटील आणि आम्ही दोघांनी मिळून या शहराचा कायापालट करण्याचं काम केलं. आता लोक समोर प्रचार करायला येतात, आमच्या हातात सत्ता द्या आणि आम्ही हे करू. मला त्यांना नम्र विनंती करायची, माझे मंचरकर नागरिक हे उधारीवर काम करणार नाही. आम्हाला अगोदर सत्ता द्या, नंतर आम्ही काम करू. इथं आम्ही रोखीनं काम केलेलं आहे, इथं आम्ही अगोदर कामं केलेली आहेत आणि नंतर मतं मागायला आलेलो आहे. म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की ही निवडणूक तुमच्या आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने अतिशय मोलाची आणि महत्त्वाची आहे, आपल्या पिढीच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. मतदान करताना आपण सारासार विचार करायला पाहिजे की पाच वर्ष ज्यांना आपण संधी दिली त्यांनी नक्की आपल्यासाठी काय केलं हे आपण सगळ्यांनी पाहिले. गेले पस्तीस वर्ष या तालुक्याचे आमदार आदरणीय वळसे पाटील यांनी मोठ्या प्रमाणामध्ये तालुका असेल किंवा सगळं गाव टू गाव मोठ्या प्रमाणात निधी आणलेला आहे. आणि ही नगर पंचायत पुन्हा एकदा आपल्या राष्ट्रवादी आणि भाजप आघाडीच्या ताब्यात दिल्यानंतर मी आदरणीय दादांना विनंती करणार आहे की दोन महत्त्वाची कामं दादा आपल्याला मी गेले दोन तीन महिने सांगतो की आम्ही दोघांनी मिळून पाण्याची योजना जवळजवळ एकशे छत्तीस कोटी रुपयाची मंजुरीवर आणून ठेवलेली आहे, फक्त त्याला पैसे देणं आहे, ते आपण एक करा. आणि अजून दोन तीन कामासाठी पन्नास एक कोटी रुपये, हे दीडशे कोटी रुपये तुम्ही आम्हाला द्या. आम्ही तुम्हाला वचन देतो की मंचर नगर पंचायत पुन्हा एकदा आपल्या ताब्यात आणू. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.